शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि त्या शेतीच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की नैसर्गिक आपत्तीमुळे आपलं पीक वाया जातं आणि जे काही आपण भाजीपाला किंवा इतर काही फळपीक लावतो त्याला अपेक्षित बाजारभाव नसल्यामुळे सुद्धा आपल्याला अनेकदा आर्थिक संकटाला तोंड द्यावं लागतं. परंतु मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एका फळपिकाची माहिती देणार आहे ज्या माध्यमातून तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. ही ड्रॅगन फ्रूटची शेती आहे. खरं म्हटलं तर ड्रॅगन फ्रूटची शेती हा काही नवीन विषय नाही, परंतु याच्यामध्ये चांगलं उत्पन्न मिळूनसुद्धा अनेक शेतकरी याकडे वळत नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांना धोका वाटतो, खर्च खूप, त्यांना असं वाटतं की याच्यामध्ये खूप खर्च होईल. परंतु मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ बघितला तर तुम्हीसुद्धा ही शेती चांगल्या पद्धतीने करू शकता. आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत, त्यांनी आता एक एकरची लागवड केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून अनेक शेतकरी जे आहेत तरुण, ते सुद्धा आता या शेतीकडे वळत आहेत. तर आपण त्यांचा अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
मी श्रीकांत विश्वनाथ सामसे, गाव गाढेपिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ड्रॅगन फ्रूटची शेती आता हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्यामध्ये खूप लोकांच्या मनामध्ये शंका आहेत, त्याच्यामध्ये त्यांना शाश्वती वाटत नाही. काय गणित आहे, सध्याची परिस्थिती काय आहे ड्रॅगन फ्रूट शेतीची?
सध्याची परिस्थिती म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगतो का समजा एक पुढचे प पाच सहा वर्ष तरी ड्रॅगन फ्रूटमध्ये भरपूर प्रमाणात चांगल्यापैकी उत्पन्न भेटणार आणि पैसा बी चांगल्या प्रकारे भेटणार. कारण समजा आता अजून अजून जर विचार केला तर पन्नास साठ टक्केपर्यंतच ड्रॅगन फ्रूट पोचू राहिलं. आणि त्यातल्या त्यात समजा आता एक मागच्या वर्षीपेक्षा बी यावर्षी चांगल्या प्रकारे भाव आहे. त्यामुळे जे शेतकरी मित्रांनी स- याच्याकडे वळायला पाहिजे. सुरुवातीला खर्च खूप जास्त आहे त्याबरोबर, पण मग उत्पन्न त्या पद्धतीनंच आहे. कारण तुम्ही जर विचार केला बाकीच्या पिकामध्ये काहीच राहत नाही. समजा सोयाबीन असो, मका असो, कापूस असो, त्यामध्ये याच्यामध्ये असं आहे की तुम्ही एक चांगल्यापैकी जर नियोजन केलं तर पाच सहा लाख रुपये आरामशीर कमवू शकता. सुरुवातीला समजा जर पोल प्लेट जर केलं तर मी आता एका एकरमध्ये सातशे पोल बसवलेले आहे. सातशे पोल जरी म्हटलं तर समजा आपल्याला एक दीडशे दोनशेपर्यंत आपल्याला एक पोलचा समजा भागानुसार जास्त किंमत बदलते, पण मग म्हणजे पोलचा जर विचार केला तर आपल्या एक संपूर्ण खर्च जरी म्हटला तरी आपल्या तीन साडेतीन लाखामध्ये आपल्याला एक एकरची लागवड पूर्ण होऊ शकते.
म्हणजे जो मुख्य खर्च जो आहे तो पोलचाच आहे.
हा पोल आणि वरची प्लेट तर मी त्या कमी काय प्लेटचा खर्च कमी करण्यासाठी मी आता एक नवीन थोडीशी एक नवीन रिंग बनवलेली आहे. फक्त त्यामध्ये फक्त एक साठ ते पासष्ट रुपयामध्ये आपली ती रिंग बनते. तसं रेग्युलर जर सिमेंटची आर सी सी रिंग जर बनायची म्हटलं तर त्याला दोनशे ते सव्वा दोनशे रुपये लागतात. तर मी तो खर्च फक्त एक पासष्ट रुपयापर्यंत आणलेला आहे. तर तोच खर्च कमी होऊन आपल्याला मग जिथं चार लाख लागायचे ते तीनच लाख लागणार आहे. हा खर्च कमी केल्यावर आपल्याला आपण चांगल्यापैकी तेवढाच खर्च आपण जर चांगले मॅनेजमेंट करून चांग चांगल्यापैकी उत्पन्न भेटणार.
आता याच्यामध्ये टायरचा सुद्धा अनेक जण वापर करतात, म्हणजे कुठली पद्धत चांगली आहे?
टायरमध्ये काय होतं, पाणी साचून राहतं, थोडं फंगल अटॅक त्यामुळे थोडं जास्त होते. त्यानंतर टायरचा जर खर्च केला तर ते एकशे साठ रुपये सत्तर रुपयापर्यंत टायरचा, कारण त्याचा बेस बनावा लागतो, त्याला तेवढा खर्च आहे. मग समजा आता व्हिएतनाम इथं जर बाकीच्या देशामध्ये जर पाहिलं तर बिगर रिंगीचा ते पोलवरच कॅनपी मॅन मॅनेज करतात.
त्यापेक्षा मग समजा आपल्याकडून मॅनेज नाही होणार नाही समजा, त्यामुळे मी एक साठ पासष्ट रुपये खर्च करून आपली रिंग बनवलेली आहे, त्यावर आपण त्यावर कॅनोपी चांगल्यापैकी डेव्हलप करू शकतो. शेतकऱ्यांना आता समजा एक पोल प्लेट चांगलं आहे आणि पोल प्लेट पोल प्लेटपेक्षा समजा ट्रेलिस मेथड पण चांगलं आहे. ट्रेलिस मेथडमध्ये पण मी समजा काय केलेलं, एक पोल दोन पोलमध्ये आडवी तार टाकलेली, एक समजा एक दोन फूट दोन फुटावर, एक तीन फुटावर, एक चार फुटावर अशी. ती आपली तंबाट्याची जी आपण जी चौदा गेजची तार वापरतो ते तेव्हा ती तार वापरलेली आहे. त्यामुळे काय झालं, समजा बांबूसाठी जो तीस पस्तीस चाळीस हजारचा खर्च व्हायचा तो खर्च फक्त आपल्याला तीन हजार रुपये लागतात. मग हा खर्च त्या ट्रेलिसमध्ये मेथडमध्ये पण कमी केलेला आहे मी. आणि वरती पण समजा तार जर वापरली समजा तर तारीचा समजा जेवढा पोलचा खर्च येतो तेवढा खर्च तारीचा येतो. अडीच ते पावणे तीन लाखामध्ये आपल्याला ट्रेलिस मेथडसुद्धा आपण एक एकरची लागवड करू शकतोय. आणि समजा ट्रेलिसमध्ये पोल प्लेटपेक्षा समजा ट्रेलिसमध्ये एक उत्पन्न वाढावे, दीडपट उत्पन्न समजा धरलं तरी चालेल. कारण असे जर अठ्ठावीसशे रुपये लागत असेल तर तसे साडेचार हजार सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसशे रुपये एका एकरमध्ये बसतात. शेतकऱ्यांनी अवश्य याच्याकडे वळायला पाहिजे, कारण आता शाश्वत पीक सर कोणतंच राहिलं नाही, पण ड्रॅगनमध्ये चांगल्यापैकी उत्पन्न भेटते. आणि त्यामुळे समजा शेतकरी मित्रांनी समजा एक सुरुवात करायला पाहिजे एक दहा पंधरा गुंठ्यापासून, किंवा ज्याच्या बजेटनुसार समजा एक एकर लावला तरी चालेल, पण मग काहीच न करता समजा दहा पाच गुंठ्यापासून तरी सुरुवात करायला पाहिजे, किंवा नंतर मग तुम्ही स्वतःची नर्सरी करून आपण तुम्ही तो बागी बाग वाढवू शकता नंतर त्यामध्ये. तर मी सत्तर रुपयाने रोप घेतलेलं आहे एक, तर त्या टायमाला समजा आता थोडं बाग वाढले, रोपाचे भाव पण कमी झाले एक. आणि समजा आता रोपाचा खर्च एक व्हरायटीनं वीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत कोणत्या समजा व्हरायटीचा रोप भेटतात, तर हा खर्च समजा आता कमी झालेला आहे. नवीन आता त्याच रिंग वापरली समजा हे वापरली, त्याचा खर्च कमी कमी कसा करता येईल यानुसार आता लागवड जरी केली तरी एक तीन साडेतीन लाखामध्ये आपली लागवड कशाही प्रकारे कंप्लीट होते. माझी सोळा महिन्याची बाग आहे, आता शेवटचा तोडा आहे समजा, आता आतापर्यंत एक ऐंशी टक्के माल तुटून गेलेला आहे आणि थोडा माल राहिलेला एक चाळीस एक कॅरेट समजा ते एक म्हणजे आतापर्यंत माझ्या सात टनापर्यंत मी गेलेलो आहे. सात टनामधून जवळपास आठ ते साडेआठ लाखापर्यंत मला त्याचं उत्पन्न भेटलेलं आहे. आणि खर्च मला सुरुवातीला जास्त लागला, कारण रोप मला सत्तर रुपयाला रोप भेटलं आणि जास्त दूरवरून आणलं त्याचा खर्च आणि त्यामुळे मला समजा सुरुवातीला मला साडेचार पावणे पाच लाखापर्यंत माझा खर्च झाला होता.
बरं बरं ही बाग किती वर्ष टिकते?
ही बाग तशी पंचवीस वर्ष चालते समजा, म्हणजे पंचवीस चालतं म्हणण्यापेक्षा ज्यांनी आतापर्यंत पंचवीस वर्षापूर्वी बाग जी लावलेली आहे दुसऱ्या देशी व्हिएतनाममध्ये, त्यांची बाग अजूनपर्यंत आहे. त्याच्यामुळे ही कमीत कमी पंचवीस वर्ष चालते.
म्हणजे आपल्याकडे सरासरी तुम्ही काही आता बऱ्याच ठिकाणी फिरले असाल की जास्तीत जास्त किती वर्षाची बाग तुम्ही बघितलेली आहे?
आपल्याकडं जी व्हाईटची बाग आहे ती फक्त दोन हजार तेरामध्ये आपल्या महाराष्ट्रात दोन हजार तेराला सुरुवातीची बाग आहे, ती पण व्हाईटची, रेड रेडची नाही, जम्बोची नाही, पण ती बाग पण आतापर्यंत समजा चांगल्यापैकी आहे.
बरं.
त्यामुळे समजा दहा वर्ष जरी आपल्याला याच्यातून उत्पन्न चांगल्यापैकी भेटलं तरी आपण खुश.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही फक्त एकदा जो खर्च आहे पोलचा तो जर केला तर ही जी बाग आहे तुम्हाला दहा वर्षापर्यंत कमीत कमी उत्पन्न देत राहू शकते. आणि विशेष म्हणजे याला पाणी खूप कमी लागतं. आपण बघतो की पिकांना जास्त पाणी लागत असतं, परंतु हे असं एकमेव पीक आहे याला खूप कमी पाणी लागतं आणि या माध्यमातून चांगला बाजारभावसुद्धा मिळत असतो. तुम्हाला सविस्तर माहिती जर घ्यायची असेल की शेवटी मार्केटपर्यंत, तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांची संपर्क साधा. धन्यवाद.